भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका वनडे मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कुठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यामध्ये साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. तिथे दोन कसोटी, तीन वनडे आणि पाच टी ट्वेंटी सामन्याची ही मोठी मालिका खेळवली जाणार आहे. आपण पाहूया वनडे साम सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना तीन डिसेंबरला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना सहा डिसेंबरला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.